ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण 5, श्रीकृष्ण मेळा. सद्गुरु कृपेचा अलौकिक स्पर्श होऊन आप्पा पुन्हा पावसला आले. त्यांच्या समाजकार्याला भगवंतांचं अधिष्ठान लाभलं होतं. त्यांच्या शिक्षण कार्याला श्री गणेशनाथांचं वरदान मिळालं होतं. राष्ट्रीय भावनेतून उत्पन्न झालेल्या वृत्तीला विश्वकल्याणाची किनार लागली होती. एकांगीपणापासून, कट्टरतेपासून, कूपमंडूक वृत्तीपासून तिची जपणूक करत होती. आप्पांच्या स्वावलंबनाश्रमाला हळूहळू बाळसं आलं. विद्यार्थ्यांची संख्या सुरुवातीला 5वर होती, ती आता 30च्या वर गेली. बौद्धिक आणि मानसिक शिक्षणाबरोबरच आता शारीरिक शिक्षणही जोमानं सुरू झालं. मल्लखांब उभारले गेले. खो खो, आट्यापाट्या या खेळांच्या जोडीला मुलांना लाठीकाठीचं शिक्षण देऊ लागले. शक्तीची उपासना सर्वांगानं होऊ लागली. शाळा सुरळीत चाललेली आहे असं पाहिल्यावर आप्पांनी आपला मोर्चा मुलांच्याकडून त्यांच्या पालकांकडे वळवला. आजूबाजूला चाललेल्या अनिष्ट आणि अशिष्ट प्रथा कशा मोडता येतील याचा ते विचार करू लागले. ठाई ठाई त्यांना अपुरेपणा दिसत होता. धर्माच्या नावाखाली, रूढीच्या नावाखाली सावळा गोंधळ चालला होता. या प्रथांच्या पाठीमागे चांगला असलेला मूळ हेतू कालांतरानं नाहीसा झाला होता. सत्व गेलं आणि आता उरली होती नुसती फोलपट, विपरीत कल्पना आणि विकृत भावना. काय करावं? हे सगळं बदलायला हवं. अनिष्ट चाली टाकायला लावायच्या खऱ्या, पण त्या समाजाला न दुखवता त्याच्याही नकळत हे परिवर्तन सहज घडल्यासारखं घडायला हवं. मुलाच्या हातातलं खेळणं त्याला न रडवता काढून घ्यायचं असलं तर आई त्याच्यापुढे नवीन खेळ टाकते. समाजसुद्धा त्या दृष्टीनं मोठं दिसणारं पण खरं लहानच असलेलं मूल आहे. त्याला विरोध करून हे करू नका असं सांगण्यापेक्षा हे करा असं सांगायला पाहिजे. समोर चांगलं काहीतरी ठेवायला पाहिजे. आप्पांना यावेळी दिवाकरपंत जोशी यांची फार मोठी उणीव जाणवली. वाटलं आज काका असते तर आपली योजना त्यांनी जोमानं उचलून धरली असती. शाळेच्या वेळी किती कष्ट घेतले त्यांनी, सर्वार्थानं झिजले. उतार वयातही वर्षभर मुलांना मनापासून शिकवलं. आपल्यावर मायेचं छत्र धरलं. खरंच फार फार प्रेम केलं, अगदी निर्व्याज निर्हेतुक प्रेम. पण संपला आपला ऋणानुबंध. अचानक निघून गेले. जाताना अखेरच्या घडीला हाक मारली ती आपल्यालाच, पण आपली भेट काही झाली नाही. त्यांची आठवण झाली की अजूनही डोळे ओलावतात. खरंच उपजे ते नाशे.
त्याचा अनुभव माणसाला पदोपदी येतो आणि तरीही या मर्त्य जीवनाची त्याला विलक्षण ओढ वाटते. जीवनाची आसक्ती आणि मरणाची भीती इथेच तर साऱ्या दुःखाची निर्मिती. आपल्याला मात्र या देहाच्या पाशात गुंतायचं नाही. देहाच्या सगुण साकाराच्या पलीकडे जे परतत्व आहे त्याच्याशी एकरूप व्हायचं आणि सहा अहम सहा अहम ही जाणीव सतत जागृत ठेवायची आहे. खरं पाहिलं तर हाच धर्म आहे. या सर्वात्मक शक्तीची सतत जाणीव होणं, त्या विराट शक्तीचीच ही अनंत रूपं आहेत. वैचित्र्यानं नटलेला, त्रिगुणानं भरलेला हा विश्वसंसार तिचाच विलास आहे. चितशक्तीची ती अगाध लीला आहे. या भावनेनं सर्वाभूती भगवंतांचं दर्शन घेणं हीच कुठल्याही धर्माची सांगता आहे. हीच धार्मिकतेची परमसीमा आहे. पण याची जाण कितीशा साधकांना आहे. धर्म धर्म म्हणत देवदेवतार्चन करणाऱ्या आणि धार्मिक उत्सव उत्साहानं साजरे करणाऱ्या कितीशा लोकांना या धर्माची खरी ओळख झाली आहे. मंदिरातल्या मूर्ती ज्या शक्तीची प्रतीकं आहेत त्या शक्तीची प्रचिती कितीशा भक्तांना आली आहे. ती जाणीव लगेच करून देता आली नाही तरी सध्याच्या या अनिष्ट प्रथा बंद पडायला पाहिजेत असा विचार करीत श्री अप्पा महाविष्णूच्या देवळात गेले. आज तिथे गावकरी मंडळी जमणार होती. पंचमंडळी आणि इतर प्रतिष्ठित मानकरी मिळून गोकुळाष्टमीच्या उत्सवाची आखणी करायची होती. अवघ्या गावाचा हा आवडता उत्सव म्हणून मंडळी आपापली कामं टाकून उत्साहानं जमली होती. त्यांची चर्चा चालू असतानाच आप्पा मंदिरात आले. गाभाऱ्यापुढे त्यांनी श्री विष्णूला साष्टांग नमस्कार घातला. सद्गुरुस्मरणपूर्वक सोहम भजन केलं आणि हात जोडून देवाला मनोमन प्रार्थना केली. तुझी सेवा करायची मला संधी दे. तुझ्याच प्रेरणेनं जे मनात आलं आहे ते ईश्वर कार्य तूच पूर्ण करून घे. महाविष्णूच्या श्यामल मूर्तीकडे डोळे भरून पाहता पाहता आप्पा तल्लीन झाले. मधुर स्वरात त्यांच्या कानात कुणीतरी पुटपुटलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आप्पांना हा जणू आशीर्वादच वाटला. त्या आनंदाच्या भरात त्यांच्या मुखातून शब्द उमटले. मनी घोळत असलेला विचार परमेश्वराला संदेश ऐकताच काव्यरूप घेऊन साकार झाला. आप्पा स्वतःशीच गुणगुणू लागले. जेव्हा जेव्हा गोरे राक्षस जगी माजतील, काळ्यांचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील, हिंदूंचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील. काव्यानंदाच्या दिव्य अनुभूतीत असतानाच अण्णांनी मोठ्यानं हाक मारली. आप्पा, अहो देवापुढे करता आहात का इतका वेळ? या, असे इकडे येऊन बसा. तुम्ही सुद्धा पावशीतली प्रतिष्ठित गृहस्थ आहात. असं गृहस्थ म्हटलंय म्हणून हसू नका. आज नसला तर उद्या व्हाल.
आप्पा काही उत्तर न देता अण्णांजवळ जाऊन बसले. मंडळींची चर्चा चालू होती. उत्सवात कीर्तन कोणाचं ठरवायचं, प्रवचन कोणाची करायची, इतर कार्यक्रम कसा ठेवायचा यावर विचार विनिमय चालू होता. तेव्हा आप्पा म्हणाले, मला थोडं बोलायचं आहे अण्णा. मग बोला ना, तुम्ही गावाच्या शाळेचे संस्थापक, तुमच्या शब्दाचा विचार गावकऱ्यांना करायलाच पाहिजे. बोला बोला बोला, खुशाल बोला. या उत्सवात इतर एखादा कार्यक्रम ठेवता येईल का? अहो तो असतोच, पण देवळात नाही हो, तिकडे प्रांगणाच्या पलीकडे. तमाशाच्या फडाशिवाय उत्सवाला रंगच भरत नाही आप्पा. मी थोडा वेगळा कार्यक्रम म्हणतो आहे. वेगळा म्हणजे कसला? मी एक मेळा काढावा असं म्हणतोय. ऐकलंय खरं मेळ्यांबद्दल. पुण्याच्या गणपती उत्सवात असतात नव्हे? होय, तशाच प्रकारचा मेळा इथेही सुरू करू. काय हो, पण तुमचे हे कार्यक्रम करायचे केव्हा? वेळ कुठं आहे उत्सवात? साठे नानांनी विचारलं. भोवत्या झाल्या की रात्री करावा. रात्री? ते कसा जमायचं आप्पा? माणसं सगळी जाणार फडाकडे. आमच्या इकडे भोवत्या चालू असतात आणि माणसांचं लक्ष असतं गवळणीकडे. पण देवाच्या उत्सवात तमाशा नसावा बाबा, नसावा. आम्हाला देखील ते प्रशस्त वाटत नाही. पण प्रथा चालत आली आहे ना आजपत्तर, ती चालवली आपणच, मग ती मोडणंही आपल्याच हातात नाही का नाना? मी लहान, मला फारसं कळत नाही, पण वाटतं की दुसरी चांगली प्रथा समोर ठेवली की माणसं पहिली प्रथा विसरतील. आप्पा सौम्य शब्दात विनयानं पण निश्चयानं म्हणाले. मंडळी आपापसात विचार करू लागली. उलट सुलट मुद्दे निघून चर्चा होऊ लागली. निर्णय लवकर होईना. तेव्हा आप्पा उभे राहून हात जोडून म्हणाले, माझी एक विनंती आहे आपल्याला. बोला. आपण सर्व जाणकार मंडळी आहात. माझ्यापेक्षा वयानं, अनुभवानं, ज्ञानानं सर्वार्थानं मोठी आहात. कदाचित मला आपलं समाधान करता येणार नाही, तरीही आपण मला आपलं एक अजाण लेकरू समजून सेवेची संधी द्यावी. फक्त एक दिवस द्यावं. ठीक आहे, देशमुख थोडा विचार करून म्हणाले. इतरांनीही अनुमती दिली. त्या सर्व ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करून आप्पा घरी आले. फार मोठी जबाबदारी शिरावर घेतली होती. मोठी असली तरी आवडती, म्हणूनच त्यांच्यातल्या कवित्व शक्तीला स्फूर्ती देणारी, राष्ट्रीय वृत्तीला चेतना देणारी आणि त्यांच्या संघटक स्वभावाला आवाहन करणारी ती कामगिरी त्यांनी मोठ्या आनंदानं स्वीकारली होती. शाळेतली निवडक मुलं शाळा सुटली तरी शाळेत थांबू लागली. गावातली इतर मुलंही त्यावेळी तिथं जमू लागली. आप्पा त्यांना शिकवू लागले. मेळ्यासाठी स्वतःच पदं रचू लागले. घरीदारी, ध्यानी मनी, दिवस रात्री आप्पांनी आता मेळ्याचाच छंद घेतला आणि संकल्पाप्रमाणे तो उत्तम बसवला आणि त्याचं नाव ठेवलं श्रीकृष्ण मेळा. लवकरच अष्टमीचा उत्सव सुरू झाला. अभिषेक, पूजा, प्रसाद, भजन, प्रवचन, कीर्तन यांचा दिवसभराचा कार्यक्रम यथासांग पार पडला. मग रात्री देवाधिदेव महाविष्णूची उत्सवमूर्ती पालखीत स्थानापन्न केली गेली.
भक्तगणांनी जयकाराच्या घोषात पालखी उचलली. प्रदक्षिणेला सुरुवात झाली. आप्पांनी इशारा केला आणि लगेच बाळगोपाळांनी झांजांच्या ठेक्यावर भजन म्हणायला प्रारंभ केला. त्यांच्या सुरेल आणि मधुर भक्तिगीतांच्या लयीतच भोवत्या पूर्ण झाल्या. नंतर गावकरी मंडळी शिस्तीनं पटांगणात बसली. यावर्षी होणाऱ्या नवीन कार्यक्रमाची वाट उत्कंठेने पाहू लागली. मुलांची उत्तम तयारी झाल्याची खात्री करून घेऊन आप्पा मंदिराच्या प्रवेशद्वारी आले. हात जोडून म्हणाले, आपल्या रूपानं या मंदिरातल्या महाविष्णूचीच अनंत रूपं माझ्यासमोर उपस्थित आहेत. मी त्या सर्वांना जनतेच्या हृदयी वास करणाऱ्या जनार्दनाला वंदन करतो. आपण त्याचा स्वीकार करावा. आपल्या अंतर्यामी असलेल्या सर्वात्मक सर्वेश्वराची सेवा करण्याची सुवर्णसंधी आपण आम्हाला दिलीत. मी आपला आणि या मंदिरांच्या विश्वस्तांचा अत्यंत ऋणी आहे. आमच्या या बाळगोपाळांचा हा पहिलाच प्रयत्न आहे. त्यात उणीवा नसतील असं कसं म्हणू मी? पण जे काही आहे ते श्रद्धेनं आणि प्रेमानं आपल्या चरणी व्हायला आहे. आपण ते मोठ्या मनानं गोड करून घ्यावं. उणं अधिक असलं तर मायेनं आमच्या या श्रीकृष्ण मेळ्याला सांभाळून घ्यावं. आप्पा बाजूला झाले आणि खादीचा पांढरा शुभ्र गणवेश केलेली मुलं ओळीनं पुढे आली. त्यांनी प्रथम श्री महाविष्णूला वंदन केलं. लगेच जनता जनार्दनाला नमन केलं. तबल्यानं ताल धरला, पेटीनं सूर धरला आणि तालासुरांची साथ घेऊन मुलांचे कोमल मधुर स्वर वातावरणात निनादू लागले. श्री गजाननाचं स्तवन करू लागले. गजतुंड दिव्य शिवबाल असो हा ध्यानी, असो हा ध्यानी. चित्स्वरूप जगदीश गणेशा आम्हा तूच धनी, आम्हा तूच धनी. विघ्ननाशना आशीर्वचना भक्ता देसी झणी, भक्ता देसी झणी. द्वादश नामे ज्याची जपता विद्या मानजनी, विद्या मानजनी. गणेश जणू प्रसन्न झाला आणि त्यानं श्रोत्यांच्या करवी मान डोलावली, आशीर्वाद दिला. मग श्री शारदेला निमंत्रण दिलं. तिनंही मुलांच्या मस्तकी प्रेमानं आपला वरदहस्त ठेवला. आता आळवणी सुरू झाली श्रीकृष्णाची, कंस चाणूर मर्दन करणाऱ्या पूर्ण पुरुषाची. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येईल त्या त्यावेळी सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुष्ट दुर्जनांच्या संहारासाठी हे भगवंता, तू पुन्हा पुन्हा जन्म घेणार आहेस याची आम्हाला खात्री आहे. गीतेतल्या तुझ्या वचनांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून आम्ही गरजून सांगत आलो आहोत की जेव्हा जेव्हा गोरे राक्षस जनी माजतील, काळ्यांचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील, हिंदूंचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील.
पण हे सांगता सांगताच आमच्या मनात येतं की मग तू अजून येत का नाहीस? देवाधिदेवा, देशातल्या निरपराध माणसांवर होणारे हे अनन्वित अत्याचार तुला दिसत का नसतील? गुलामगिरीच्या भयंकर जोखडाखाली कासावीस होणाऱ्या हिंदवासियांचा आर्तटाहो तुझ्या कानी येत का नसेल? आईची विपन्न अवस्था तुझ्या करुण हृदयाला कळत का नसेल? तू जर सर्वज्ञ सर्वव्यापी, मग सारं जाणूनही अजून येत का नाहीस? आपल्या ब्रिदाला जागत का नाहीस? सर्व शक्तिमान असूनही शिणलास की काय? युगायुगाच्या ठाई जन्मता क्षीण तुम्हा आला, म्हणून रमेशा विश्रांतीस्तव गाढ झोपी गेला. असं परमेश्वराला एकामागून एक प्रश्न विचारले जात होते आणि त्याची समर्पक उत्तरही दिली जात होती. देव सांगत होते, अवतार धारण केला आहे तो तुमच्यातच आहे. तुम्ही एकजुटीने, निग्रहानं आणि चिकाटीनं प्रयत्न करा, मग हे गुलामगिरीचं जू क्षणात तुटून पडेल. श्रोतृवृंद तल्लीन होऊन गेला. गीतांच्या गोडव्याबरोबरच मंडळी काव्याच्या अर्थातही रंगली. स्वतःलाही नकळत विचार करू लागली. देशबांधवांच्या दुःखानं तळमळणाऱ्या कवीचं करुण काव्य त्यांच्या मनाला जाऊन भिडलं. देशासाठी सर्वस्व समर्पण करणाऱ्या देशभक्तांचं चरित्र जीवनाचा वेगळाच अर्थ सांगून गेलं, कर्तव्याची जाण देऊन गेलं. श्रीकृष्णाच्या समर्थ शिकवणुकीचं दर्शन घडलं. धर्म हा जीवनाला घडवणारा आहे, त्याच्याशी एकरूप होणारा आहे. समाजाच्या आणि राष्ट्राच्या जीवनाची उंची वाढवण्याची शक्ती धर्माच्याच अंगी आहे, असं एक धर्माचा आगळंपण यथार्थ रूप श्रोत्यांच्या पुढे उभं राहिलं. सुदर्शनधारी श्रीकृष्णाचं क्षात्र तेजानं लखलखणारं आणि आत्मसाक्षात्कारी जीवनमुक्तावस्था प्राप्त झालेल्या गीता सांगणाऱ्या भगवंतांचं परमशांत आणि परमप्रसन्न व्यक्तिमत्व श्री महाविष्णूच्या मंदिरात त्या रात्री प्रत्यक्ष अनुभवाला आलं. साकार सगुण झालं. त्यांचं दर्शन घेता घेता माणसं त्यात रंगून गेली. मेळ्याचा कार्यक्रम संपला तरी क्षण दोन क्षण तशीच तटस्थ बसून राहिली. भानावर आली तेव्हा आनंदानं मुलांचं कौतुक करू लागली. कार्यक्रम छान बसवलाय हो आप्पानं, नाना कौतुकानं म्हणाले. आणि गावची मुलं देखील गुणी हो, धीटपणानं कशी ठेक्यात गाणी म्हणत होती. अण्णांनी त्यांना साथ दिली. नाना आणि अण्णाच नव्हे, सगळी माणसं मेळ्याचं कौतुक करीत होती. आप्पांना शाबासकी द्यावी म्हणून त्यांना शोधित होती. पण आप्पांना सवड होती कुठे आपली स्तुती ऐकायला? ते दंग झाले होते आपल्या थकल्या भागल्या मुलांच्या तैनातीत. हातात गरम दुधाचे पेले घेऊन आईच्या मायेनं मुलांना देत होते. आप्पा, अहो आप्पा, आलो हो.
या आमच्या बाबूला जरा हळदीचा दूध देतो आणि येतो, घसा बसलाय त्याचा, आप्पा आतूनच म्हणाले. पण आप्पा बाहेर येईपर्यंत त्या गृहस्थांना धीर नव्हता. ते आत मुलांच्या कोंडाळ्यात येऊन उभे राहिले आणि आप्पांची पाठ थोपटली. म्हणाले, छान छान हो, तुमच्या कर्तृत्वानं पावशेचं नाव गाजणार. आज सांगतो, वाटलं तर लिहून ठेवा माझं भविष्य. वा वा, संतोष झाला, अभिमान वाटला. त्यांच्या मनातला प्रेमभाव आणि वत्सलता आप्पांना जाणवली. त्यांचंही मन भरून आलं. आपले आजोबाच त्यांच्या मुखानं आपलं कौतुक करता आहेत असा त्यांना क्षणभर भास झाला. ते चटकन पुढे आले. वाकून त्यांची पायधूळ घेऊन म्हणाले, आपल्यासारख्यांचे आशीर्वाद हेच आमचं बळ आहे आजोबा. आप्पा, खरं बळ आहे ते समोरचे गाभाऱ्यातले. दैवी कृपा झाली की हे सर्व आपोआप घडतं. बरे, पण मी तुम्हाला विचारायला आलो होतो की तुम्ही आमच्या गुळ्याला केव्हा येता? आप्पांना जरा विचार करून उत्तर दिलं, गणपती उत्सवात येऊ, तोपर्यंत एखाद दुसरं नाटकही बसेल. छान छान, मग नाटकाचा पहिला प्रयोग आमच्याकडे करायचा ठरलं. आप्पा हसून म्हणाले, अजून नाटक लिहितोय मी, ते बसेल तेव्हा कळवीन आपल्याला. ही बोलणी होईपर्यंत तिथं अनेक मंडळी जमली. ती सर्व एकमुखानं मेळ्याची भलावणी करत होती. पण ती ऐकायला आप्पा तिथं थांबले नाही. मुलांच्या घरोघरी पोहोचण्याची व्यवस्था करण्यासाठी ते बाहेर पडले. आप्पांनी घेतलेल्या श्रमाचं चीज झालं. श्रीकृष्ण मेळा लोकप्रिय झाला. त्याबरोबरच राजा छत्रसालच्या जीवनावर आप्पांनी लिहिलेलं स्वातंत्र्योदय हे नाटकही पावसच्या नाट्यप्रेमी रसिक मंडळींना आवडलं. त्यांच्यातल्या वीररसानं तरुणांचं रक्त वीरश्रीनं सळसळू लागलं. पौरुषत्व जागं झालं. आप्पांनी लोकांची अभ्यासवृत्ती वाढावी, त्यांना निरनिराळ्या विषयांची गोडी लागावी म्हणून वाचनालय सुरू केलं. तसंच प्रौढ आणि धार्मिक वृत्तीच्या लोकांसाठी ते प्रवचन करू लागले. कथेच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्या बुरसटलेल्या रूढीग्रस्त कल्पनांचा फोलपणा त्यांच्या लक्षात आणून दिला. त्यांच्या हृदयाची विवेकशक्ती जागृत केली आणि हे सारं केलं ते कुणाचंही मन न दुखवता मोठ्या खुबीनं केलं. या पंचवीशीतल्या तरुणानं पावसकरांच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनाला आपल्या कर्तृत्वानं आणि प्रेमानं एक वेगळं कल्याणकारी वळण दिलं. दिवसभराच्या या बाह्य घडामोडींबरोबरच आप्पांच्या आंतरिक जीवनातही क्रांती घडत होती. सद्गुरू बाबांनी दिलेलं अनमोल लेणं ते जीवाभावानं वापरीत होते. त्याचा दैवी साज आपल्या मनबुद्धीवर चढवीत होते. त्यामुळे त्यांना महाराजांच्या शब्दांची प्रचिती येऊ लागली. पार्थिव दृष्टीला न दिसणारी अलौकिक आनंदाची फुलं हृदयाच्या अंगणात फुलू लागली आणि त्यांच्या मंद मधुर सुगंधानं आप्पांचं जीवन प्रसादमय होऊ लागलं, मंगलमय होऊ लागलं. आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागात ऐकूया. हरिओम तत्सत.